निगडी येथील क्रिएटिव्ह अकादमीमध्ये दहावीतील अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी बेड्या ठोकण्यात आल्या. स्वतःला प्राध्यापक म्हणवणाऱ्या नौशाद अहमद शेख याच्या विरोधात शनिवारी आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आला. त्याच्या शैक्षणिक संस्थेत शिक्षण घेत असलेल्या अल्पवयीन मुलीसोबत गैरवर्तन करून तिचा विनयभंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला. पीडित विद्यार्थिनीने या प्रकरणी रावेत पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शेख याने पीडित मुलीसोबत गैरवर्तन करून तिच्या मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. अल्पवयीन मुलीचा विनयभंग केला. यासोबत मुलीने भीतीपोटी कोणालाही काही सांगितले नाही. दरम्यान शेख याने लैंगिक अत्याचार केल्याची तक्रार एका अल्पवयीन विद्यार्थिनीने केली. त्यानुसार 30 जानेवारी रोजी रावेत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून पोलिसांनी शेख याला अटक केली. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी क्रिएटिव्ह अकॅडमी या निवासी शाळेतील विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांशी चर्चा केली. तसेच त्यांचे समुपदेशन करून गैरप्रकार झाला असल्यास तक्रारीसाठी पुढे येण्याचे आवाहन केले. त्यामुळे पीडित विद्यार्थिनीने गैरप्रकार झाल्याचं सांगितलं. त्यावरून गुन्हा दाखल करण्यात आला. संशयित नौशाद शेख याने आणखी काही विद्यार्थिनींसोबत गैरकृत्य केल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. त्यासाठी पिंपरी चिंचवड पोलिसांनी या प्रकरणी कसून चौकशी सुरू केली. त्यात शाळेतील विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांशी रविवारी देखील चर्चा करण्यात आली. राज्यातील इतर शहरातील विद्यार्थिनींच्या आणि त्यांच्या पालकांशी संपर्क साधून त्यांचे समुपदेशन करण्यात येत आहे. तक्रार असल्यास त्यांच्या घरी जाऊन माहिती घेण्यात येणार असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. शाळेतील 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा सुरू होणार आहे. त्यामुळे त्यांच्या पालकांना विद्यार्थ्यांसोबत थांबण्याची परवानगी दिली आहे. तसेच इतर विद्यार्थ्यांना त्यांच्या घरी जाण्याची मुभा दिली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना घेऊन जाण्यासाठी शाळेत पालकांची गर्दी होत आहे. मुळात सर्वात गंभीर बाब म्हणजे अत्याचार प्रकरणी या नौशाद शेखवर आजवरचा हा तिसरा गुन्हा आहे. यापूर्वी त्याच्यावर असाच लैंगिक छळाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यावेळी शिवसेनेसह विविध संघटनांनी शहरात मोठी आंदोलने करून त्याला कठोर शासन करण्याची मागणी केली होती. नौशाद शेख याच्या विरोधात 2014 मध्ये पहिला गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर 30 जानेवारी आणि त्यापाठोपाठ शनिवारी तिसरा गुन्हा दाखल झाला आहे. त्यामुळे या प्रकरणाचे गांभीर्य वाढले आहे. आता त्याच प्रकरणावर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट महिला आघाडीच्या शहराध्यक्ष कविता आल्हाट, शहराध्यक्ष अजित गव्हाणे तसेच शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजोग वाघेरे पाटील यांनी पोलीस आयुक्त यांच्याकडे लेखी निवेदन देऊन पॉस्को कायद्यानुसार कारवाईची मागणी केली आहे. निवासी शाळेत 10वी 12वी विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी शेख यांची संस्था शहरात प्रसिद्ध आहे. लाखो रुपये शुल्क आकारून पालक मोठ्या अपेक्षेने प्रवेश घेतात. मात्र शेख यांच्या या कृष्ण कृत्यामुळे पालक चिंतेत पडले आहेत.